शाळेची फी न भरल्याचं कारण देत पुण्यातील अमनोरा शाळेतील तब्बल 400 विद्यार्थ्यांना शाळेतून काढण्यात आलंय. या मुलांना पुन्हा शाळेत घेण्यात यावं या मागणीसाठी शाळेच्या पालकांनी आपल्या पाल्यांचं आज पुण्यातील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलन केलं. या शाळेकडून बेकायदेशीर फी वाढ होत असल्याची तक्रार यापूर्वीही पालकांनी शिक्षण उपसंचालकांकडे केली होती. मात्र शासन नियम डावलून या विद्यार्थ्यांना शाळेतून काढून टाकण्यात आल्यानं पालकांनी पुन्हा शिक्षण उपसंचालकांकडे धाव घेतली. हे निलंबन रद्द करून विद्यार्थ्यांना पुन्हा शाळेत घेण्याचे आदेश शिक्षण उपसंचालकांनी अमनोराला दिले आहेत. मात्र यावर अद्याप कोणतीही कार्यवाही न झाल्यानं पालकांनी आज पुन्हा धरणं आंदोलन केलं.
आम्ही 50,000 लेजिटमेट फी शाळेत पे केलेली आहे, तरी शाळेने आमच्या मुलांना TC दिलेले आहेत. आमच्या मागण्या आम्ही मान्य करून घेणार आहोत. नाही जर मान्य झालं तर आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत, उपोषण करणार आहोत. जे काही करावं लागेल ते आम्ही करणार आहे, पण आमच्या मुलांना शाळेत आम्ही पाठवणार आहोत.
आमच्याकडून फी जी आहे ती लेजिटिमेट फीज आमच्याकडून आकारण्यात यावी. शाळेने EPTA जे आहे त्याचं फॉर्मेशन अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे, जे FRAच्या गाईडलाईन्सच्या प्रमाणे नाही आहे. त्यांनी स्वतःचे फेवरमध्ये असलेले पॅरेंट्स लोकांना त्यांनी EPTA members बनवलेलं आहे आणि निवड पद्धत जी आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांनी स्थापित केली होती.